पण बघा, भाजपानं पोसलेली कुत्री म्हटलं गेलं. अहो तरी बरं त्यांनी पिसाळलेली कुत्री म्हटलं नाही, खरजुली कुत्री म्हटलं नाही. मित्र हो, आपल्या राजकारणाचं पुरतं वाटोळ झालेलं आहे. सगळी संस्कृती परंपरा धुळीत मिळाली आहे, धुळीत. भाजपतल्या काही नेत्यांनी तर बघा, भाजपची नाही फक्त देवेंद्र फडणवीसांची इज्जत सुद्धा मिट्टी में मिला दी. अर्थात हे स्वयंघोषित नेते, तो लोक यांना नेते म्हणत सुद्धा नाहीत हो. नेते तर राहू द्या हो, यांना कोणी लोकप्रतिनिधी सुद्धा मानायला तयार नाहीत. ते लोकप्रतिनिधी म्हणून निवडून आले असले तरी सुद्धा. भारतीय जनता पक्षानं विरोधकावर भुंकण्यासाठी काहींची नियुक्ती केली आहे अशा प्रकारचे आरोप विरोधक करीत असतात. बघा, लोकप्रतिनिधी कुठल्याही पक्षाचा असो, खरं तर त्यांचा सन्मान हा राखायला हवा, तो टिकवायला हवा. पण आपला सन्मान राखला जावा, आपल्या पदाची इज्जत राखली जावी याची जबाबदारी संबंधित लोकप्रतिनिधींनीही घ्यायला हवी की नको? सत्ताधारी पक्षाचा आमदार खासदार असला म्हणजे विरोधकाच्या आईवर पत्नीवर बोलायचं काय लायसन मिळालं का यांना? परवाना दिला का त्यांच्या पक्षानं त्यांना? भाजपचे आमदार गोपीचंद पडळकर यांनी बघा कसा उच्छाद मांडलेला आहे. सगळी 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 संस्कृती अक्षरशः पायाखाली तोडून त्यांनी जयंत पाटील यांच्या आई वडिलांचा आणि त्यांच्या पत्नीचा सुद्धा अवमानकारक उद्धार केला. ते ऐकून महाराष्ट्र चिडला. अहो, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचं नाव घ्यायचं आणि त्याच तोंडातून आईच्या बद्दल, कोणाच्या पत्नीबद्दल एवढं घाणेरडं घाणेरडं बोलायचं आणि मग त्यांच्या पक्षानं त्यांचीच बाजू घ्यायची. नितेश राणे, गोपीचंद पडळकर, सदाभाऊ खोत हे सगळे एका माळीचे मणी नाहीत का? बघा, प्रत्येक वेळी ते घाणच ओकतात आणि फडणवीस प्रत्येक वेळी एकच म्हणतात की आम्ही त्यांना तंबी दिली आहे, समज दिली आहे. अहो, उभ्या महाराष्ट्रानं पडळकर यांचा निषेध केला आणि फडणवीसांनी म्हणे तंबी दिली, बरं दिली, पण त्यानंतर सुद्धा पडळकर बदलेले नाही, ते बोलतच आहेत. जयंत पाटील यांच्या आईवर जे बोललो त्यावर आपण ठाम आहोत असं सांगत पुन्हा एकदा जयंत पाटील यांच्या पत्नीवर या पडळकरांनी अत्यंत संतापजनक असं विधान केलं आणि तरी सुद्धा फडणवीस गप्प. मग हे फडणवीस तर यांचे बोलवते धणी नाहीत ना, म्हणजे असा प्रश्न तर उपस्थित होतो. आणि बघा, ज्याच्याजवळ इज्जत असते त्याची जाते हो, ज्याच्याजवळ नसते त्याचा जाण्याचा प्रश्न येतो कुठं? बघा, राजकीय संस्कृतीची तर माती करून टाकलेली आहे, पण आमदार, खासदार, मंत्री, मुख्यमंत्री या पदाची तरी काही इज्जत राखायला हवी हो. पडळकर जयंत पाटलाच्या आईवर बोलले आणि तिथून पुढे हे सगळं सुरू झालं. हा वेगळा नव्यानं सुरू झालेला वाद. आणि भाजपचे चंद्रकांत पाटील म्हणतात की ती एक त्यांची प्रतिक्रिया होती. जयंत पाटील हे कोणाच्या आईवर कधी बोलले होते हो? अहो, त्यांच्या आईवर आणि पत्नीवर बोलून सुद्धा जयंत पाटील गप्प आहेत आणि याला म्हणतात संस्कार.
पण आता व्यक्तीच्या नव्हे मित्रांनो, तर पदाच्या सन्मानाला सुद्धा धक्का लागू लागला आहे. भाजपात भुंकण्यासाठी कोणाकोणाला पाळलेलं आहे याची नावं तर लोक उघडपणे घेतात, तुम्ही आम्ही ऐकत असतो, सोशल मीडियाही बोलत असतो. पण आता शरद पवार यांच्या पक्षातले ज्येष्ठ नेते अंकुश काकडे यांनी थेट नाव घेत यांना कुत्र्याची उपमा दिली. गोपीचंद पडळकर आणि सदाभाऊ खोत हे भाजपानं पोसलेली कुत्री आहेत असं विधान काकडे यांना करावं लागलं. यापूर्वी बघा, कधीही कुठल्या आमदार खासदारांना कोणी कुत्रं मांजर म्हटलेलं नाही हो. पाळलेलं पोसलेलं कुत्रं आपल्या मालकाशी इमानदारी करीत असतं. मालकाच्या अंगावर कोणी जर धावून गेलं तर ते कुत्रं काय करतं, लगे भुंकत सुटतं किंवा कधी चावतं सुद्धा. गोपीचंद पडळकर हे महाराष्ट्राच्या राजकारणाला लागलेली एक कीड आहे. महाराष्ट्राच्या स्थापनेपासून राजकारणाला इतक्या खालच्या पातळीवर कोणी नेलेलं नव्हतं. त्या ऐतिहासिक कामाला या गोपीचंद पडळकर यांनी हातभार लावला नव्हे, त्यांनी ते काम केलं. त्यांच्याकडून सुसंस्कृतपणाची अपेक्षा नाही, घाडीकडून स्वच्छता कधी मिळत नाही. पडळकर आणि खोत भाजपानं पोसलेली कुत्रे आहेत आणि चंद्रकांत पाटील म्हणतात सगळ्यांचा बुरखा फाडणार. अहो, ज्यांचा बुरखा फाडायचा होता ते तर तुमच्याकडेच बुरखा घालून आलेले आहेत असं सुद्धा या अंकुश काकडे यांनी म्हटलेलं आहे. हे सगळं अंकुश काकडे यांनी म्हटलेलं आहे, हे काही माझं नाही. पण बघा, भाजपानं पोसलेली कुत्री म्हटलं गेलं, अहो तरी बरं त्यांनी पिसाळलेली कुत्री म्हटलं नाही, खरजुली कुत्री म्हटलं नाही. पण बघा, लोकप्रतिनिध्यांना जर अशी पोसलेली पाळलेली कुत्री म्हणून घ्यायची वेळ येत असेल तर त्या पदाचा सन्मान काय राहिला मित्रांनो. आणि त्यापेक्षा सुद्धा महत्वाचं हे आहे की या पदाचा सन्मान कोणी मातीत घातला, ज्यांना हे पद मिळालं त्यांचं वागणं काय आणि व्यक्ती म्हणून त्यांचं वागणं काही असो, पण त्या पदाचा सन्मान यांनी तरी राखला का? सगळी जबाबदारी कोणाची मित्रांनो? आमदार खासदार किंवा अशी जी काही पदं आहेत या पदांचा सन्मान व्यक्तीला असो नसो, या पदांचा सन्मान राखण्याची जबाबदारी कोणाची आणि या पदाचा सन्मान अशा प्रकारे मातीत मिसळण्याचं पाप कोणाचं, याचं उत्तर मात्र तुम्हीच द्या. धन्यवाद. आणि हो, जाता जाता आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करावं ही अपेक्षा आहे. धन्यवाद. पुन्हा भेटू. नमस्कार.